सन 2019 मध्ये होणाऱ्या निवडणुकीनंतर केंद्रात आणि राज्यातही पुन्हा भाजपचेच सरकार सत्तेत येईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असा विश्वास पालकमंत्री गिरीश बापट यांनी हडपसर प्रभाग 26 रवी पार्क येथे बोलताना व्यक्त केला. ससाने नगर सय्यदनगर येथील दोन भुयारी मार्गांचा भूमिपूजन समारंभ, हिंगणे मळा हडपसर ड विभाग व रेशनिंग कार्यालयाचे उद्घाटन बापट यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार योगेश टिळेकर, नगरसेवक संजय घुले, नगरसेविका उज्वला जंगले, रंजना टिळेकर, वृषाली कामठे, मनीषा कदम, नगरसेवक वीरसेन जगताप, मतदारसंघाचे अध्यक्ष सुभाष जंगले, महिला आघाडी अध्यक्ष वंदना कोदरे, संजय सातव, संदीप शेंडगे, सरपंच शिवराज घुले, गणेश घुले, उपसरपंच अमित घुले, रवी तुपे, वैभव माने, योगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. ज्यांची संस्कृतीच गाढवपणाची आहे त्यांनीच गाढवाचे फ्लेक्स लावले असावेत, मात्र आमची संस्कृती विकासाची आहे, अशा शब्दात ससाने नगर येथे लावलेल्या गाढव विकणे आहे या फ्लेक्सचा समाचार त्यांनी घेतला.
ते केलं असेल, पण माझं काही त्याच्याशी घेणं देणं नाही. पण त्या गाढवाचंही मी स्वागत करतो, कारण आपण गाढव म्हणतो पण गाढव खूप काम करत असतं, लक्षात ठेवा. गाढवपणा करत नाही, वेगळे माणसं गाढवपणा करतात, गाढव काम करत असतं. त्यामुळे येताना मी पाहिलं की एक फोटो गाढवाचा आहे, ज्यांची संस्कृती गाढवाची आहे त्यांनी त्याचा फोटो लावावा. आमची संस्कृती विकासाची आहे, आम्ही विकासाचे फोटो लावतो. त्यांना त्यांच्या पुढच्या गाढवपणाला माझ्या शुभेच्छा. आणि मुख्य कार्यक्रमच आहे तो आपण करावा. तो काय करतो की बाकी हत्ती घोडे सिंह जे सगळे बसलेत माझे इकडे मोठे ताकदवान, तसं हडपसरच्या ह्याच्यात काही विदूषक फिरत असतात, तेवढं आपण टाळ्या मारायच्या, त्यांनाही बरं वाटतं. सर्वप्रथम आज हे काम होत असताना मला खूप आनंद होतोय.
खासदार आढळराव पाटील यांचे नाव न घेता बापट यांनी त्यांच्यावर टीका केली. नगरसेवक संजय घुले यांनी आपल्या प्रास्ताविकात लोकप्रतिनिधी केवळ फ्लेक्सबाजी करून जनतेची फसवणूक करत असल्याची टीका करत काम आमदार टिळेकर करीत आहेत. खासदार प्रत्येक वेळीस येतात आणि 20 कोटींच्या कामाचा उल्लेख करतात. त्यांनी ही कामे कोठे केली आहेत ते दाखवावे. मी त्यांना रोख 51,000चे बक्षीस देईन, असे घुले म्हणाले.
20 वर्षापासून भाऊ हा प्रश्न आमच्या भागामध्ये होता. अनेक आमदार झाले, अनेक मंत्री झाले, पण या काही या भागामध्ये मंत्र्यांनी किंवा आमदारांनी या पुलाबद्दल विषय घेतला नाही. आमदार भाजपचे आमदार पहिल्यांदा झाले, त्यानंतर अण्णांनी हा विषयामध्ये हात घातला आणि पहिलं काम रेल्वे गेटचं चालू केलं. त्या रेल्वे गेटचं चालू करताना त्या ठिकाणी चूक झाली. रेल्वे गेटचे गेट मोठं झाल्यामुळं काही गेट तसं तुटलं नाही, गेट गाड्या धडकून गेट तोडलं आणि अण्णाच्या नावाने ओरडायचं चालू केलं. जो काम करतो त्या माणसाला जर हा त्रास होत असेल तर आतापर्यंत 20 वर्ष यांनी काय काम केलं? ह्या भागामध्ये 2 वेळा खासदार साहेबांनी उद्घाटन केले. 20-20 कोटी रुपये एक वर्षाला त्यांच्या नगरसेवकाला मिळतात आणि सत्ता आपली असून आपल्याला जर 7 कोटी रुपये मिळत असेल, हे आले कुठून? आणि 20 कोटी रुपयाची कामं केली कुठे यांनी आतापर्यंत? भाऊ मला एवढंच सांगायचंय, ह्या भागामध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे आमदार झाले, भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक झाला, भाऊ या भागामध्ये ह्या प्रभाग 26 मध्ये 4.5 एकरामध्ये गार्डनचं काम चालू केलं. 3.5 कोटी रुपये गार्डन झालं. ह्या 6 ते 7 महिन्यात हे गार्डन पूर्ण होईल. त्यानंतर ह्या प्रभागामध्ये जर काही अपघात झाला तर ह्या ठिकाणी कधी अग्निशामक केंद्र नव्हतं, ह्या ठिकाणी अग्निशामक केंद्र मी तरवडे वस्तीवर टाकलं आणि काम चालू आहे. ह्या भागामध्ये 15 वर्ष नाही होईल तर दोराबजी हा रस्ता 18 मीटरचा 15 वर्ष भाऊ बंद होता. ह्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर ती चौथ्या महिन्यामध्ये हा रस्ता मी चालू केला आणि त्या ठिकाणी लाखो पब्लिक एकदा करतं. ह्या सोसायटीला आतापर्यंत यांनी का काम केलं नाही? आतापर्यंत भारतीय जनता पक्षाची ज्या वेळेला गेट केलं त्या ठिकाणी गाढवाचा बॅनर लावला. अहो ज्या वेळेला 2 कोटी रुपयाचं गाढव होतं, तुमच्या मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं त्यावेळेला 2 कोटी रुपये तुम्ही निधी टाकला होता. 2 कोटी रुपयाचं गाढव गेलं कुठं हे बघा ना. तुम्ही 40 लाखाचं गाढव करता बघताय, पण 2 कोटी रुपयाचं गाढव गेलं कुठं हे शोधायला लागणार आम्हाला आता. हे भाव या ठिकाणी असा विषय आहे. आणि आतापर्यंत ह्या भागामध्ये खरोखर अण्णांनी जे काम केलं आणि असाच आमदार आमच्या भागाला राहावा, येणाऱ्या 19ला आपण परत पुन्हा आमदाराला निवडून द्यावा अशी मी भागातल्या सर्व जनतेला प्रार्थना करेल. आता असा आमदार आपल्याला भेटणार नाही. आणि आमदाराबरोबर मी बी नगरसेवक झालो, पण मी नगरसेवक झालो तर जनतेचं काम करण्याकरता आलो. मी आतापर्यंत कुठल्याही बिल्डरच्या कुठल्याही भागामध्ये माझ्या भागामध्ये माझ्या 26 मध्ये जवळजवळ 22 कोटी रुपये अण्णाच्या माध्यमातून मला आले आणि 22 कोटी रुपयाची मी कामं सगळी मार्गी लावली. एक बी काम आम्ही आतापर्यंत नारळ फोडायचं असं वर्क ऑर्डर असल्याशिवाय आम्ही एक बी नारळ फोडला नाही. आतापर्यंत आम्ही रात्री अण्णा आम्ही प्रत्येक सोसायटीमध्ये फिरत होतो. काही सोसायटीमध्ये आम्हाला म्हणले तुम्ही नारळ फोडणार काम चालू करणार आहे का? त्यांना म्हणलं आम्ही आतापर्यंत भारतीय जनता पक्ष आतापर्यंत वर्क ऑर्डर हातात घेतल्याशिवाय कुठलाही नारळ फोडलेला नाही, हे लक्षात घ्या. ह्याच लोकांना, ह्या जनतेला जे आता आम्ही भुयारी मार्गाचा मार्ग काढला आणि ही कायम ट्रॉफिकचा समस्या होती, ही समस्या आपल्या अण्णाच्या हातातून आणि अण्णाच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्याच्या मागं अण्णा आहे, आम्ही आहेत, भाऊ आहेत, असे बरेच भारतीय जनता पक्षाचे कामच असं आहे की जे काम करायचं ते परफेक्ट काम करून दाखवायचं. ह्या भागातल्या खरोखर सगळ्या जनतेला मी विनंती करतो की असा आमदारला आपल्याला पुन्हा 19ला आपल्याला पाहिजे, एवढी विनंती करतो. तुम्हाला नवीन वर्षाच्या.
हांडेवाडी, मुहम्मदवाडी, ससाने नगर या भागातील नागरिकांना ट्रॅफिकमधून दिलासा मिळावा म्हणून गेली 3 वर्ष अथक प्रयत्न करणारे ह्या भागाचे कार्यक्षम आमदार योगेश अण्णा टिळेकर. पुरुष मंडळी जी व्यवसायाकरता कामाकरता पुण्यामध्ये जातात आणि ज्यावेळेस येतात त्यावेळेस जरी 5 वाजता आम्ही कामावरून आलो तरी आम्हाला कामावरून येताना खूप उशीर होतो, कारण की मुलं वाट बघत असतात, आपली पत्नी वाट बघत असते. म्हणून आज या ठिकाणी मला आनंद होत आहे, जरी प्रभाग 23 आणि 24 हा वेगवेगळा असला तरी पण सर्व नागरिक बंधू भगिनी आपलेच आहेत आणि हे काम करत असताना आज या ठिकाणी हे काम होत आहे, म्हणून मनापासून आमच्या नागरिकांना आणि आम्हाला सर्वांना आनंद होत आहे. आज आपण भारतीय जनता पार्टी खूप काम करत आहोत. केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, महानगरपालिकेमधल्या योजना आहेत. व मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ह्या योजना आपण सर्वांना सांगत असताना, ह्या योजना आपण अस्तित्वात आणत असताना बेटी बचाओ बेटी पढाओ असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, भरपूर आपल्या केंद्राच्या योजना आहेत, आमच्याही महानगरपालिकेच्या योजना आहेत. आम्ही आमच्या प्रभागामध्ये अत्यंत कसोशीनं काम करत आहोत. गेली 2 वर्ष झालं आपलं काम चालू आहे.